आज आपण साधीसुधी भेंडीची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी साहित्य बघूया. इथे मी भेंडी घेतली आहे. ही भेंडी पाव किलो घेतली आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतली, पुसून घेतली आणि मग चाळणीवर ठेवली. आता ही कापून घेणार आहोत. कापताना मी एका भेंडीचे 8 भाग करणार आहे. तुम्हाला जर गोल कापायचे असेल तुम्ही गोलसुद्धा कापून करू शकता, पण अशी कापल्याने भेंडीमध्ये मसाला छान मुरला जातो आणि दिसायलासुद्धा छान दिसतं. या पद्धतीने मी सगळी भेंडी कापून घेणार आहे. भेंडी कापून झालेली आहे. कढई ठेवली आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये तेल घातलं आहे 1.5 चमचा. आता मी पहिले अर्धा चमचा जिरं फोडणीला घालणार आहे आणि त्यासोबतच जिरं छान फुटल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लसूणच्या पाकळ्या घालणार आहोत 10 ते 12. अगदी कमी साहित्य वापरलं आहे मी, घरचंच साहित्य आहे, बाहेरून काहीच आणायची गरज नाही. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घातल्या आहेत. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातली आहेत. आता लसूण आपल्याला जास्त नाही परतायचा आहे, थोडासा परतून घ्यायचा आहे एकदम. लसूण आपला छान परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता त्याचा कलरसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे. त्याच्यानंतर मी त्याची भेंडी कापून घेतली होती ती घालणार आहे. आता भेंडी आपल्याला थोडीशी पहिले वाफेवर शिजवून घ्यायची. ह्याच्यामध्ये ना आधी मीठ वगैरे काहीच नाही घालायचं. मीठ जर घातलं तर भेंडीला पाणी सुटतं आणि भेंडी चिकट होते, म्हणून आपण पहिले ही भेंडी परतून घेणार आहे. आता ही भेंडी मी झाकून ठेवणार आहे आणि 5 ते 7 मिनटं छान ते शिजवून घेणार आहे. 5 ते 7 मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता भेंडीचा कलरसुद्धा चेंज झाला आहे आणि अर्धी शिजली आहे, पूर्ण शिजलेली नाही आहे अजूनही. तुम्हाला मी दाखवते, तुटत नाही आहे पटकन, अर्धी शिजली आहे. या स्टेजला मी ह्याच्यामध्ये मसाला घालणार आहे. धनेपूड, 1 चमचा लाल तिखट आणि हळद. मीठ मी शेवटी घालणार आहे मगाशी सांगितल्याप्रमाणेच. सगळे मसाले मी घालून घेते आणि मसाले घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला.
आता तुमच्याकडे जर शेंगदाण्याचा कूट असेल तर तुम्ही तोसुद्धा घालू शकता, मी नाही वापरला आहे. मसाले छान परतून झालेले आहेत. आता मी मीठ घालणार आहे. बघू शकता मीठ घातल्यानंतर किती छान दिसते ते आणि मिठामुळे त्याला मॉइश्चर सुटतं आणि मसालेसुद्धा छान परतले जातात. आता याच्यामध्ये मी अर्धा लिंबाचा रस घालणार आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकता. मी अर्धा लिंबाचा रस घातला आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. तुमच्याकडे तर शेंगदाण्याचा कूट जर असेल ना तर आमचूर लिंबू पिळून झाल्यानंतर 1-2 मिनिटांनी तो हे घालायचा शेंगदाण्याचा कूट आणि फक्त 2 मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचं त्याला, किंवा झाकण न ठेवता शिजवलं तरी चालतं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घेते पुन्हा एकदा. दाखवते तुम्हाला भेंडी कशी झाली आहे ते, बघू शकता. आता ही सर्व करून घेते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.